समोर तुम्ही बघू शकता नूरशेठ पटेल यांचा पाखऱ्या 9191. मला वाटतं आत्तापर्यंत काही भरपूर सारी गुलाला या पावसाळ्यामध्ये झाल्यात. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज बिंजोरचा मैदान इथं झाला उंबरवेडा. या मैदानामध्ये मी जस्ट आताच पोहोचलो आणि बघतोय तर पाखरेच्या अंगावर गुलाल पडलाय. आता मला काही माहिती नाही, तुम्ही सांगा काय कसं काय नियोजन.
आपला एक नाव होता पाल्याचा बावड्या, ते एक एक बैल सांगून होता. ते आपल्याला सोरचा देवा होता आणि तिथे हे होता आपला ते काय त्या कायची नाव सावल्या होता.
सावल्या, उंबरडेचा सावल्या,
हा, ते सुतान झाली शरद, चांगली झाली.
मैत्रीपूर्ण आणि बरोबर आहे.
मैत्रीपूर्ण आपली शरद असते समजायची.
आणि पाखरे आणि देवा पहिल्यांदाच पळाला का?
पहिल्यांदाच पाखऱ्या दुसरी बार पळाला या फाटीवर. याच्या अगोदर किशन आणि पाखऱ्या पण पळाला, ते त्यावेळेला पण टॉपची शरद झाली आमची.
आणि आज पण टॉपचीच झाली.
आज पण टॉपचीच झाली.
आणि कसं काय नियोजन कसं झालं मग?
नियोजन आता योग जुलून आला. आम्ही पण चांगला पैरा करत होतो, आम्हाला काही भेटत नव्हता, तर त्यांचा काही आम्हाला कॉल आला तर तो योग जुळला आमचा.
आणि बॅनरवर गाडी कधी जमलेली?
बॅनरवर परवाच्या दिवशी रात्री जमलेली गाडी, त्यांचं काही नाव होता, काकांनो फोन केला त्याला.
म्हणजे चारही बैलं सांगून होते,
नाही, दोनच बैला सांगू, पाखऱ्या आणि तो बावऱ्या.
बावऱ्या या बैलांवर सांगून होते आणि दोन्ही बैल लपून होते.
हा, लपून होते.
ड्रायव्हर सांगा ना आज कोण बसवला?
ड्रायव्हर भास्कर ड्रायव्हर, भास्कर ड्रायव्हर नाही असला तर आपला बाबू ड्रायव्हर नावरेकर, सूरज ड्रायव्हर असते, हे तीन ड्रायव्हर असतात.
गोरप्याचा. आणि मला वाटतं पाखरेच्या बाजूला आता मी बघतो दिनेश दुधकर यांचा चंदर, ही गाडी पण पळाली मला वाटतं आता कुठेतरी मैदानामध्ये
नाही ना, आपल्या दोन्ही बैला आतलीच आहेत. ही गाडी आपण ना करले नाही.
नाही पळवली का? आणि नाहीतर पळाली असती दोन्ही.
हा नाही, 100% तो आपल्या घरातलाच बैल आहे, यो काय ना तो काय.
पाखरेमध्ये आता बदल भरपूर दिसून येतं. मागच्या वर्षी थोडा त्याचा रंग वेगळा होता, त्याची बघण्याची स्टाईल वेगळी होती. काय बोलाल?
आता त्याची स्टाईल काकांना मेहनत पण तेवढीच घेतल्या. 4 लिटर दूध आहे त्याला, आपला खवा आहे, बदाम समजात आहे त्याला. आता जर आम्ही दूध कम केलंय, आम्हाला पैरत नाही भेटत होते, आता आम्ही टॉपचा पैरा घेतला आणि चांगला मेहनत केला.
मागच्या वर्षी मला आठवतं एक गाडी भरपूर वेळा पळाली, किसन आणि पाखऱ्या, आणि भरपूर गुलालांचं मानकरी सुद्धा राहिलं. त्याच्यानंतर कुठेतरी ही गाडी हळूहळू एक दोन मैदाना गुलालात पण पडली, पण नंतर पैरा फुटला, पण तिथून पाखऱ्या पण अजून म्हणजे असं बघतो मी गुलालामध्येच असतोय.
आता ती गाडी आम्ही चान्स देणार का की त्यांचा बैलच ना आलाय मुंबईमध्ये, ते आम्ही त्याला सारखे कॉल करत, ते पण आम्हाला करतात. आता गुलाल झाला, आता घरी जाणार, शरद काकाचा पहिले फोन येणार. आम्ही बघतो कधी किशन येते, मग आम्हाला कोणाचं टेन्शनच नाही.
म्हणजे किसन आल्यानंतर ही परत गाडी जुळत.
हीच गाडी आमचा गुलाल राहिला ना, तीच गाडी आमची राहते.
आता पाऊसकाल्यामध्ये कुठं होता बैल ठेवायला? इथंच होता का मुंबईला का?
घाटावर होता एक 2 महिने, आपले इथे केशव काका आहेत त्यांच्याकडे. मग आपण बैल आणला खाली, रेडगडचे आपले अड्डे होतात ना, तिथे त्यांनी लय भरपूर शर्ती केल्या.
म्हणजे आता हे मैदान समजा पुकारून नव्हती, पण भरपूर साऱ्या गाड्या झाल्या का त्याच्या?
लय झाल्या तिथे, कमीत कमी 10 एक गुलाल घेतले रिडगर फाटीला.
लय झाल्या. घेत तरी म्हणजे बैला कोण कोण सोबत पळाली, काही अंदाज सांगा ना 10पैकी.
आपली काटे मानवलीची दुर्की आणि भालचा जिगर, भालचा हिरा होता त्यावेळेला आपण मार खाल्ला ना. MIDC express वजीर समजा ना अगोदर त्याच्या संग आम्ही पळालो, तो आम्हाला भेटला तर आम्ही चांगले गाड्या मारल्या. मग नंतर आपले दुर्के जिगर.
2024 सीझन खूप चांगली गेली, आता 25-26 चालू होतंय, काय बोलाल म्हणजे काय असतील असं, म्हणजे काही नवीन नियम असतील का आपल्यासाठी, काय बोलाल?
नाही, नियम तर ते असेल. आता बैल भेटला आम्हाला चांगला म्हणजे स्पीडचा, तर आम्ही कोणाशी पण गाडी केली आणि पाकड्याच्या धमक आहे.
धमक आहे, बरोबर. आता बैलपोला येतोय दिवाळीला, आपला मुंबईचा बैल बलिराजा म्हणजे आपला बैलपोला. भरपूर साऱ्या तुम्ही बघता रील पडल्यात कासरेवाल्यांच्या, काही कुठे जाऊन खरेदी बिरेदी झाली का?
आपला सनी आपल्या खारघरमध्येच आहे ना त्याचा शॉप, तिथूनच आपण समजा तिथूनच घेतो.
सनीकरण घेतला.
सनी सनी
आणि कसा असेल पोला मग या सीझनचा आपला?
या सीझनचा आता बघू कसं काय, त्याला काही सजून काही जमत ना ना डोलकी आणून दे काही ना, ते लय तो गरम होतोय. मग त्याला किती जण आपण पकडा काय पण करा काहीच ना, तो समजायला नेणार.
दावणीला आल्यापासून काय शेठचं नाव किती झाला, काय बोलाल?
दावणीला आला भरपूर नाव केला याने, आणि याच्या अगोदर आम्हाला बैला लागले त्यांनी एवढा नाव नाही केला. सुंदर पलायचा आमचा 2 नंबर 3 नंबर मध्ये याच्या धमाका आम्ही आज पण बोलतो का बैल असला ते कोणाला पण टाकणार तो.
टाकणार. आणि आता तुम्ही सांगितलं की नियोजन सर्व मिळून करतात, पण तरी सल्ला महत्त्वाचा सल्ला म्हणजे कोणाचा घेतला जातो, काय बोलाल?
आता काकाला फोन येतोय एक पैरा आला तर मिजान पटेल करून आहेत तो समजा म्हणजे त्यालाच माहिती ना कुठला काय कसा काय बोलतोय. त्यात आम्ही एवढा आहेत नाही, आम्ही आमचा बिझनेस आहे, आम्ही बिझनेसमध्ये काम लक्ष असते आमचा.
मग हा फक्त नाद
नाद एक नादसाठी
गुलालासाठी आणि एक पारंपरिक म्हणजे खेळ जपण्यासाठी.
यो लय आमची तर तिसरी पिढी आली त्यापासून आमचा नाद आहे, आणि त्यावेळेला तो समजी टॉपचीच बैल होती अशीच.
आणि आता पाखरे तर पळतोय, अजून पुढे याच्या जाऊन काय असेल नवीन?
आता बघू घरी आता बोलतात का नाद कम करा, ते आम्ही जपून ठेवले, बाबांचा नाद आहे ना त्यासाठी तो ठेवले तरी आम्ही.
आता आजचं नियोजन खूप चांगला झाला, आता पुढचं काही नियोजन?
पुढचं नियोजन आता आल्यात पहिले तर आम्ही एक वेळा गाडी जितलो ना ते आम्ही गाडी कधी फोडत नाही, आम्ही तीच गाडी पलवतो.
म्हणजे आता मला वाटतं पुढची पण गाडी देवासोबत पळताना दिसेल पाखरे.
हा 100%.
चालेल, जास्त वेळ नाही घेत. आजचा हा मला वाटतं उंबरवेरचा मैदान गाजवला आणि दिवाळी बैलपोळीच्या पण तुम्हाला शुभेच्छा.
Thank you,
आणि पुढचं नियोजन जसं पण असेल माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील. गुलालात राहा तुम्ही.
thank you. अभिनंदन.